विधान परिषदेत आज सकाळच्या विशेष सत्रात चर्चेनंतर 2023-24च्या ८,६०९ कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आल्या. सभागृहाचं नियमित कामकाज सुरू होताच महाराष्ट्र पुरवणी विनियोजन विधेयक 2024 मंजूर करण्यात आलं. तसंच महाराष्ट्र खाजगी विद्यापीठ स्थापना आणि विनियमन सुधारणा विधेयक देखील सभागृहानं मंजूर केलं. महायुती सरकारच्या काळात मुंबईत गृहनिर्माण आणि गतिशील परिवहन यावर लक्ष केंद्रित केल्यामुळे मुंबईचं चित्र बदलताना दिसत आहे, असं विधान परिषदेत आज भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी सांगितलं. सत्ताधारी आणि विरोधकांच्या नियम २६० अन्वये मांडलेल्या दोन स्वतंत्र प्रस्तावावर एकत्रित चर्चा आज सुरू झाली, त्यावेळी ते बोलत होते. मुंबई आणि उपनगरातील झोपडपट्ट्यांचं समूळ उच्चाटन करून आणि पायाभूत सुविधा उभारून पर्यावरणपूरक विकास अधिक गतिमान करण्याची गरज दरेकर यांनी यावेळी व्यक्त केली. या चर्चेत बोलताना शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अनिल परब यांनी निधी वाटपाच्या मुद्द्यावरून सरकारवर टीका केली. मुंबईच्या काही प्रभागांमध्ये विकास निधी सरकारकडून दिला जात नाही असं सांगत पालकमंत्र्यांना निधी वाटपाचा अधिकार कोणत्या कायद्यात आहे असा प्रश्न परब यांनी उपस्थित केला. राज्यातल्या महापालिकांमध्ये मुंबई महानगरपालिकेसारख्या कायद्याची अंमलबजावणी होऊ शकत नाही असं आज मंत्री उदय सामंत यांनी विधान परिषदेत स्पष्ट केलं. अन्य महानगरपालिकांच्या तुलनेत मुंबईची लोकसंख्या जास्त आहे, त्यामुळे मुंबई महानगरपालिकेचा कायदा अन्य महानगरपालिकांमध्ये लागू करणं शक्य होणार नाही असं ते म्हणाले. मुंबई महानगरपालिका क्षेत्रात मालमत्ता कराचा भुर्दंड पडू नये यासाठीचं विधेयक आज विधान परिषदेत मंजूर करण्यात आलं. या विधेयकावरील चर्चेदरम्यान ते बोलत होते. राज्यातल्या सर्व महापालिकांचा एकसमान कायदा असावा, मुंबईलाच वेगळा कायदा का असा प्रश्न विरोधी पक्षाच्या सदस्यांनी उपस्थित केला होता. सहकारी संस्थांमध्ये सभापतींवर 2 वर्ष अविश्वास ठराव आणता येणार नाही अशी तरतूद असलेलं महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयकाला आज विरोधी पक्षानं आक्षेप घेत हे विधेयक संयुक्त समितीकडे पाठवण्याची मागणी केली. पूर्वी 6 महिन्यांपर्यंत अविश्वास ठराव आणता येत नव्हता, मात्र या सुधारणेमुळे सभापतींची मनमानी वाढेल असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलं. यावर उपसभापतींनी सांगितल्याप्रमाणे सर्वपक्षीय सदस्यांची बैठक घेऊन हे विधेयक पुन्हा आणणार असल्याचं सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी यावेळी सांगितलं.